साहेब, काही मदत करू काय? अहो साहेब, काही मदतीची गरज आहे काय?
पहिले स्वतःची मदत कर आणि मग दुसऱ्याची मदत कर.
म्हणजे?
शेतकरी ना तू?
हा.
पाणी जास्त झालं तिकूनही बोंबलणं, पाणी कमी आलं तिकूनही टेंबलणं, मालाले भाव नाही मोर्चे काढणं, आणि पीक झालं नाही झाडाले फाशी घेणं, याच्याशिवाय जमतेच काय बे तुम्हाला? हं.
साहेब, तुम्ही काय करता हो?
मी व्यापारी आहे.
कशाचा?
कापडाचा.
अहो मग तुम्ही जो कापड माहिती आहे का?
तुम्ही जो कापूस उगवता ना त्याच्यापासून कापड तयार होते माहिती आहे आम्हाला, पण त्याचे आम्ही पैसे चुकवतो म्हटलं, समजलं?
हा मग साहेब, तुम्ही जो कापड विकता त्याचे पैसे कोण ठरवते?
अरे आम्हीच ठरवणार ना.
हा ना साहेब, पण आम्ही तयार केलेल्या मालाची किंमत आम्ही नाही ठरवू शकत साहेब. म्हणजे रात्रंदिवस मेहनत करायची आणि दुसऱ्याने ठरवलेल्या किमतीत माल विकून टाकायचा. साहेब, तुम्ही रात्रभर बिना कुलपाचं दुकान चालू ठेवू शकता काय? नाही ना. आम्ही सर निसर्गाच्या भरोशावर लाखो रुपयाचं बीज जमिनीत उधळतो. विचार करा काय अवस्था होत असेल आमची. साहेब विचार करा ना, सकाळी तुम्ही दुकान उघडलं, दुकानात पाणीच पाणी, अख्खा माल सडला. आमच्यासोबत असं दरवर्षी होते साहेब. कसं वाटत असेल साहेब आमच्या मनाला? साहेब, तुम्ही फक्त व्यवसाय करता, आम्ही शेती लोकांचं पोट भरवण्यासाठी करतो. ज्या दिवशी साहेब आम्ही स्वतःपुरतं पिकवायला लागलो ना, त्या दिवशी माणसं फाडून खासान तुम्ही. तुम्ही टॅक्स न भरण्यासाठी किती घापले करता साहेब. आम्हाला सरकारनं फक्त आमच्या मालाची किंमत द्यावं साहेब, आम्ही त्याला एवढं टॅक्स देऊ त्याच्या बापानं कधी विचार नसेल केला. राहू द्या साहेब, तुम्हाला समजणार नाही, मी तुमची गाडी चालू करून देतो.
तुला कसं काय जमलं हे?
अहो काही नाही हो, गाडीच्या डोक्यात कचरा अडकला होता, तो साफ केला.
होर पुढं तू सोड निरा.